गेले दोन महिन्यांपासून हिडकल जलाशयातील पाणी पातळी कमी झाल्यामुळे गेल्या पंधरा दिवसापूर्वी नदीपात्रात असलेल्या विठ्ठल रुक्माई मंदिराचं दर्शन भक्तांना झालं होतं. मात्र गेल्या चार दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे जलाशयातील पाणी पातळीत वाढ झाल्याने आज मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी हे मंदिर पुन्हा पाण्याखाली गेलं असून आता फक्त कळसाचं दर्शन नागरिकांना मिळत आहे. Honnur ग्रामस्थांचं हे ग्रामदैवत असून हे मंदिर पुणे बेंगळूर महामार्गावर संकेश्वर बेळगाव दरम्यान बेळगावपासून चाळीस ते संकेश्वरपासून सत्तावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या हुक्केरी तालुक्यातील Honnur या गावी स्थित आहे. अनेक दशके हे विठ्ठल मंदिर पाण्याखाली गेलं होतं. मागील वर्षी या मंदिराचं दर्शन भक्तांना झालं होतं. या दगडी मंदिरात अनेक खांब असून मंदिराचं बांधकाम हे स्थापत्य हेमाडपंथी शैलीतील आहे, जी बाराव्या आणि तेराव्या शतकात प्रसिद्ध होती.